राशीन येथील जगदंबा देवी मंदिरात शतचंडी उत्सवानिमित्त बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या काळात शतचंडी उत्सव निश्चित करण्यात आला असून अकरा फेब्रुवारी रोजी पूर्णाहुती यज्ञ व महाप्रसादाचे वाटप करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. यावेळी रावसाहेब देशमुख नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार देशमुख यांनी दहा लाख रुपये रोख शतचंडी महोत्सवासाठी वर्गणी दिली. यावेळी त्यांच्यासह राशीन परिसरातील आणि बैठकीला उपस्थित असलेल्या अनेक ग्रामस्थांनी शतचंडी उत्सवासाठी वर्गणी दिली. यामध्ये माजी सरपंच शिवदास शेटे यांनी एकवीस हजार रुपये रोख जाहीर केले, तर मनोज महाराज मधवे, नारायण जगताप, प्रकाश तांबे, भाऊसाहेब काळे, अविनाश देवगावकर आदींसह अनेक ग्रामस्थांनी वर्गणी जाहीर केली. एक्कावन्न हजार, एकवीस हजार, अकरा हजार अशा वर्गणींचा समावेश आहे. यावेळी बोलताना विजयकुमार देशमुख म्हणाले की,
पैसा पैशाच्या बरोबर व्यवस्था महत्वाची आणि आपला जो कार्यक्रम होईल त्याचा परिसरामध्ये लोकांमध्ये एक नावलौकिक झाला पाहिजे. राशीनच्या शतचंडीचा कार्यक्रम हा अतिशय उत्तम झाला. सगळ्या गावकऱ्यांनी, वाडीकुडीच्या लोकांनी, व्यापाऱ्यांनी त्याच्यामध्ये स्वतः सहभाग घेतला. त्याची नाही तर मला काय करायचंय अशी भावना कोणी मनामध्ये न ठेवता स्वतः होऊन त्याच्यात सहभागी व्हावं, ही माझी आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती. आता आम्ही राजे झालं, मला तर माझं शरीर साथ देत नाही. तरुण पिढीने सुद्धा ह्याच्यात जास्तीत जास्त भाग कसा घेता येईल या दृष्टीने प्रत्येकाने आपापल्या घरातली मुलं ह्याच्यात घालून हे कार्य सिद्धीस नेण्यासाठी मदत.
या बैठकीस जगदंबा देवस्थान पब्लिक ट्रस्टचे अध्यक्ष निळकंठ देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य संभाजीराजे भोसले, पैलवान विजयकुमार मोडळे, जनार्दन मोडळे, सुनील रेणुकर, पोपट देवगावकर, शिवदास शेटे, भाऊसाहेबराजे भोसले, वैभव काळे, शहाजीराजे भोसले आदींसह परिसरातील ग्रामस्थ, भक्तगण उपस्थित होते. या उत्सवात सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभागी होऊन या उत्सवाचा हातभार लावावा असे आवाहन उपस्थितांच्या वतीने करण्यात आले आहे. karjat times, Karjat.